नमस्कार अमरावतीकर, मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे Dell, HP, Lenovo मध्ये लॅपटॉपचा नवीन स्टॉक. तर मित्रांनो, आपल्याकडे बॉक्स पॅक कंडिशन मध्ये Dell, HP, Lenovoचे प्युअर इम्पोर्ट कंडिशनचे लॅपटॉप राहतात, जे लॅपटॉप एकदम नवीन सारखे दिसतात तुम्हाला. तर चला, आपण याची अनबॉक्सिंग करू. तर मित्रांनो, या डेलच्या लॅपटॉपचं मॉडेल आहे 7480. हा लॅपटॉप अल्ट्राबुक मध्ये येतो. तुम्ही पाहू शकता, लॅपटॉपची कंडिशन एकदम ब्रँड न्यू राहणार आहे. i5 six generation processor आहे, 8 GB RAM, 256 GB NVMe SSD, full HD screen राहणार आहे लॅपटॉपची. बॅकलाईट कीबोर्ड मध्ये हा लॅपटॉप राहणार आहे. सोबत फिंगरप्रिंट स्कॅनर मिळणार आहे तुम्हाला. एकदम ब्रँड न्यू कंडिशन मध्ये हा लॅपटॉप मिळणार आहे. नो, या लॅपटॉप सोबत डेलचा original charger, original power cable मिळणार आहे तुम्हाला विथ बॉक्स पॅक कंडिशन. मित्रांनो, तुम्ही सगळे पाहू शकता, आपल्याकडे भरपूर स्टॉक मध्ये लॅपटॉप आहे. Dell, HP, Lenovo मध्ये तुम्हाला i5 six generation पासून 11 जनरेशन पर्यंत सगळ्या लॅपटॉपचे मॉडेल अवेलेबल आहे. हा आहे डेलचा Latitude model 7480, i5 six generation processor, 8 GB RAM, 256 GB SSD, full HD screen आहे लॅपटॉपची, बॅकलाईट कीबोर्ड आहे, फिंगरप्रिंट स्कॅनर सोबत येतो ही मॉडेल. तुम्ही पाहू शकता, लॅपटॉपची कंडिशन एकदम ब्रँड न्यू मिळणार आहे तुम्हाला. सोबत लॅपटॉपचा डेलचा ओरिजिनल चार्जर आहे, पॉवर केबल मिळणार आहे. हा आहे दुसरा लॅपटॉप, HP EliteBook 840 G3 model, full HD screen मध्ये राहणार आहे. बॅकलाईट कीबोर्ड राहील लॅपटॉपचं, फिंगरप्रिंट स्कॅनर सोबत येतो हा. हा लॅपटॉप तुम्हाला एकदम ब्रँड न्यू कंडिशन मध्ये मिळणार आहे. फुल सिल्वर बॉडी आहे लॅपटॉपची. तुम्ही बघू शकता, एकदम लाईट वेट कंडिशन मध्ये राहणार आहे हा. नो, हा आहे Dell Latitude 7470 model, i5 six generation processor मध्ये, 8 GB RAM, 256 GB SSD सोबत. लॅपटॉपचा 2K touch screen display राहणार आहे. तुम्ही पाहू शकता, फुल वर्किंग कंडिशन मध्ये लॅपटॉप राहणार आहे. बॅकलाईट कीबोर्ड येणार आहे लॅपटॉप सोबत. तुम्ही लॅपटॉपची कंडिशन बघू शकता. अल्ट्रा बुक मध्ये हा लॅपटॉप राहणार आहे विथ 3 घंटे बॅटरी बॅकअप सोबत. हा लॅपटॉप आहे लिनोवो थिंकपॅड मध्ये, i7 six generation processor आहे यामध्ये, 8 GB RAM, 256 GB SSD सोबत. लॅपटॉपचं बॅकअप राहणार आहे कमीत कमी 2.5 तास. तुम्ही बघू शकता लॅपटॉपची कंडिशन.
मित्रांनो, आता आपण बघणार आहे HP मध्ये लॅपटॉप. HP elite book model आहे 840 G6 मध्ये. लॅपटॉप मध्ये मिळणार आहे तुम्हाला i5 8 generation processor, 8 GB RAM, 256 GB SSD, full HD screen, backlight keyboard, fingerprint scanner सोबत राहणार आहे लॅपटॉप. फुल मेटल बॉडी मध्ये येणार आहे. सिल्वर कलर मध्ये लॅपटॉप मिळणार आहे. लॅपटॉपची कंडिशन एकदम ब्रँड न्यू असणार आहे. सोबत HPचं ओरिजिनल चार्जर राहणार आहे आणि पॉवर केबल मिळणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, आता बघू आपण Dell मध्ये i5 11 generation laptop. Dell Latitude मध्ये i5 11 generation, 16 GB RAM, 512 GB SSD सोबत, फुल HD touchscreen display मध्ये बॅकलाइट कीबोर्ड राहणार आहे लॅपटॉपचं. तुम्ही बघू शकता, लॅपटॉपची कंडिशन एकदम ब्रँड न्यू राहणार आहे. हा लॅपटॉप तुम्ही टॅबलेट सारखा पण यूज करू शकता. तर मित्रांनो, हा आहे Dell Latitude 73 model. 2 in 1 मध्ये येतो हा laptop. i5 8 generation, 8 GB RAM, 256 GB SSD, full HD touch screen display मध्ये, बॅकलाइट कीबोर्ड सोबत. तुम्ही पाहू शकता, एकदम ब्रँड न्यू कंडिशन आहे लॅपटॉपची. हा लॅपटॉप तुम्ही टॅबलेट सारखा सुद्धा यूज करू शकता. हो, या लॅपटॉप सोबत तुम्हाला सहा गिफ्ट जी आहे ती फ्री मिळणार आहे. सर्वात पहिले आहे लॅपटॉप बॅग, लॅपटॉप प्रोटेक्शनसाठी laptop sleeve, screen guard, keyboard guard, एक wireless mouse, laptop cleaning kit आणि एअरबड्स. मित्रांनो, या लॅपटॉप सोबत तुम्हाला हे सर्व गिफ्ट तर मिळणारच आहे, शिवाय 10 दिवसाची टेस्टिंग वॉरंटी राहणार आहे लॅपटॉपची. लॅपटॉपमध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर 10 दिवसात तुम्हाला तो फ्री ऑफ कॉस्ट रिपेअर करून मिळेल. लॅपटॉप घेण्यासाठी तुम्हाला यावं लागेल A1 कम्प्युटर्सला. A1 computer, shop number 16, जुना सातुर्णा, शिलांगण रोड, अमरावती. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता, 9860698699. अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही A1 कम्प्युटरला सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा.